सर्वांना जय भीम. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीच्या सगळ्यांना लक्ष लक्ष शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील सर्वाधिक संवेदनशील विषय असणाऱ्या, वेळोवेळी बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांची चिंता व्यक्त केली, पत्रांमध्ये संसाराचा गाडा सांभाळल्याबद्दल धन्यवाद व्यक्त केले, आपल्या मुलांच्या संगोपनामध्ये अगदी कर्तव्य परायण पद्धतीने जिने कुटुंब चालवलं, संगोपन केलं, अशा रमाईबद्दल बाबासाहेबांनी वेळोवेळी उल्लेख केले आहे. अशा रमाईच्या त्याग समर्पणाबद्दल रमाईला अभिवादन. कारण रमाईनी बाबासाहेब आंबेडकरांना साथ सहयोग दिला नसता, संसारात कुरबुर केली असती, संसारामध्ये अवाजवी अपेक्षा ठेवल्या असत्या, तर बाबासाहेब आंबेडकरांना देशाचा संसार करता आला नसता, देश उभा करता आला नसता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन कार्यात रमाईचा प्रचंड मोठा मोलाचा वाटा आहे. विदेशात शिकायला गेलेल्या आपल्या पतीच्या अभ्यासात व्यत्यय होऊ नये म्हणून आपला मुलगा गेल्याची बातमी उशिरा कळवणाऱ्या, किंवा बाबासाहेबांच्या पश्चात गंगाधर रमेश गेले असताना बाबासाहेबांच्या पश्चात खंबीरपणे उभं राहून आपल्या मुलांचे अंत्यविधी करणाऱ्या, गंगाधरला तर डॉक्टरांकडून म्हणजे पूर्वीची उधारी न देता आल्यामुळे एक मुलगा उपचाराअभावी रमाईचा दगावला, बाबासाहेबांचा दगावला, तरीही आपल्या नवऱ्याला पाठिंबा देणाऱ्या, साथ सहयोग देणाऱ्या, कुठलीही कुरबुर न करणाऱ्या रमाई होत्या. वेळोवेळी संसारामध्ये, घरामध्ये पूर्ण कुटुंबाची जबाबदारी घेणाऱ्या, मुलांच्या शिक्षणावर लक्ष केंद्रित करणाऱ्या, बाबासाहेबांना पाठिंबा देणाऱ्या रमाई होत्या. आणि म्हणून रमाईच्या त्याग आणि समर्पणाला त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी विनम्र अभिवादन करतो. जय भीम.